जय भीम सगळ्यांना. तर माझं नाव सिद्धार्थ काळे आणि मी राहायला विरारला आहे. तर 2000 साली मी विरारला राहायला आलो होतो. त्यानंतर विरारवरनं मुंबईला कॉलेजला आलो. तर साठे कॉलेजमधून माझं हे शिक्षण सुरुवात झाली आहे. पुरातत्व विभागाच्या जे पण अभ्यासक्रम मी शिकलो आहे, तर साठे कॉलेज, मुंबई विद्यापीठ आणि सेंट झेवियर्स कॉलेज आणि काही वेगवेगळे कोर्सेस मी केले त्याबद्दल. आणि माझ्या गुरूंनी, जसं डॉक्टर सूरज पंडित आहे आणि त्यांचे गुरु अरविंद जामखेडकर सर, तर त्यांनी मला त्या काळी म्हणजे 2005 आणि 2006 साली बोललं होतं की तू राहायला विरारला आहे, तुझ्या जवळच घराच्या जवळच एक खूप प्राचीन स्थळ आहे. ओके, तर त्याच्यावर कोणीतरी काम केलं पाहिजे, कारण का त्याच्यावरती लास्ट लास्ट जे काम झालं होतं ते 1882 मध्ये झालं होतं, डॉक्टर भगवानलाल इंद्रजित यांच्या हस्ते. त्यानंतर फारसं काही काम झालं नव्हतं याच्यावरती. म्हणून त्यालाच माझ्या डोक्यात धरून मी या भागात वेगवेगळे प्रकारचे सर्वे करायला लागलो, म्हणजे विलेज टू विलेज सर्वे म्हणतो आपण. तर तुम्ही जास्त करून आता मुंबईवरनं आलेली लोक आहेत, तर मुंबईवरनं सोपारा तुम्हाला येण्यासाठी तुम्ही ट्रेन हा माध्यम धरलाय. ओके, तर पूर्वीच्या काळी आज जर तुम्ही भाईंदरची जी खाडी म्हणतात, ओके, आणि या बाजूला जर आपण टुवर्ड्स नॉर्थ जातो तर या बाजूला आपल्याला वैतरणाची खाडी लागते. तर दोन खाड्यांच्या मध्ये असलेला हा एक बेट आहे, त्याला आपण सोपारक, सुरपारक वेगवेगळ्या विविध नावाने आपण ओळखतो. तर विरार येथील जीवदानी देवी म्हणून हे खूप प्रसिद्ध ठिकाण आहे, पण फार कमी लोकांना माहिती आहे की त्या जीवदानी देवी ज्याच्यामध्ये एस्टॅब्लिश केलेली आहे ते जे आपले बुद्धिस्ट केव्ज आहे. ओके, तर तिथे जीवदानीला अराउंड 13 जुन्या लेणी होत्या एका डोंगरावरती. आणि महाराष्ट्रामध्ये ही कन्सेप्ट खूप कॉमन आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही पंडितला देवी स्वप्नात येऊन सांगणार का माझं एक मंदिर बांध तिथे. ओके, म्हणजे तिथं मंदिर आहे खाली, पण नाही, मला त्या गुफेत तिला स्थान हवंय. तर हे खूप कॉमन आहे. किंवा पांडवकालीन लोकांनीच ते बांधलं आहे, हे खूप कॉमन स्टेटमेंट आपल्याला गावोगावी जिथे पण तुम्ही जा, जिकडे कुठे जुनी गुफा असेल तर हे कॉमन स्टेटमेंट येणार की पांडव आमच्या इकडे येऊन राहून गेले आहे, त्यांनी ते बांधलेलं आहे, त्यांचे काही आम्हाला एव्हिडन्सेस पण तिकडे पण भेटतात असं. तर हे खूप कॉमन गोष्ट आहे. तसं जीवदानीला 13 ते 14 लेण्या आहे, त्याच्यामधल्या 3च लेण्या आता शिल्लक आहे.
ओके, तर सातव्या लेणीमध्ये जीवदानी आई बसलेली आहे. ओके, बाकीच्या ज्या लेण्या होत्या त्याच्यामध्ये आता दुकानदारांनी कब्जा केलाय आणि ते टोटली ते लोकांनी डिस्ट्रॉय करून स्वतःची दुकानं बांधली. त्यात त्यात तिथे असलेल्या दोन लेण्या शाबूत आहेत, ज्या प्रॉपर आपल्या बुद्धिस्ट आर्किटेक्चरला आपण बोलू शकतो करणं सूट करतात. म्हणजे एक कॉमन रूम आहे, त्याच्यामध्ये एक बेंच आहे मेडिटेशन, त्याला आपण विहार म्हणतो, आणि एक पाण्याची टाकी आहे लागून. असे दोन कॉमन रूम्स तिकडे तुम्ही आता पण गेले तर बघायला भेटणार. पण साधारण ते कॉमन मॅनला ऍक्सेस नाही देत, तुम्हाला टेम्पल ट्रस्टशी बोलूनच तिकडे जावं लागतं. ओके, त्याचबरोबर त्याला लागून अजून एक डोंगर आहे, त्याला आपण म्हणतो बारुंडा. म्हणजे विरार ईस्टला जाऊन पापडी डॅम असं म्हटलं ना, तर पापडी डॅमला लागून तो बारुंडा देवीचं मंदिर आहे आणि जीवदानी देवीचं मंदिर आहे. म्हणजे बारुंडा देवी ही जीवदानी देवीची आई. ओके, आणि तिला पण एक स्थान दिलेलं आहे एका गुफेमध्ये. ओके, आणि आता ती गुफा एवढी टोटली तुम्हाला म्हणजे लांब इकडनं आपण जर जीवदानी बघतो तर आपल्याला दिसतं तरी, बारुंडा एवढं दिसत नाही, कारण का त्यांनी गुफा आहे आणि गुफेच्या वरती मंदिर बांधलंय. म्हणजे जेव्हा तुम्ही आत जातात, मंदिराच्या गाभाऱ्यात जातात, तर तुम्हाला ऍक्च्युली बघायला भेटतं की एक बेंच बनवलेला आहे, प्रॉपर रॉक कट ते लोकांनी केलेलं आहे आणि तिथे त्या तिन्ही देव्यांना इन्स्टॉल केलेलं आहे. तर हा झाला एक प्रकार. आणि आपण जेव्हा हा जर आता आपण जाऊया 2000 वर्षापूर्वी, तर इसवी सन पूर्व 2000च्या पूर्वी जेव्हा इथे सोपाऱ्याला खूप प्रमाणात व्यापार व्हायचा, तर त्या व्यापाराच्या माध्यमातूनच बौद्ध धर्माचा प्रचार नॉर्थमधून साऊथमध्ये आला. ओके, तर जेव्हा हे बुद्ध धर्माचा प्रचार होत होता तर त्या काळी जे भिक्षू होते ते नॉर्थ मधले राहणारे भिक्षू होते. ओके, बुद्धिझमचा स्प्रेड साऊथला झाला नव्हता, तर जे भिक्षू आले होते इथे, तर त्यांना इकडे राहण्यामध्ये खूप अडचण होती, कारण का महाराष्ट्रामधली असलेली जो पावसाळा आहे तो अतिशय खूप प्रमाणात जोरदार असतो. म्हणजे नॉर्थ मधलेला आल्या माणूस इकडे येऊन आपले घरं बांधतोय, विटांचे विहारा बांधतोय, पण जेव्हा जेव्हा तो घरं बांधतोय ते पाण्याने वाहून जातात ते. तर त्याच्यासाठी हे रॉक कट आर्किटेक्चर म्हणजे या गुफा तयार करण्यात आल्या, ज्याच्यामध्ये आपले भिक्षू वर्षवास काढत होते. ओके, तर मेन रिझन त्याचं हेच होतं की वर्षवास. तर अशा प्रकारे या भागात बुद्धिझमचा प्रचार व्हायला लागला. इकडचे व्यापारी नॉर्थला जावं लागले, मग दुसऱ्या प्रदेशात जावं लागले. तर आपल्याला कान्हेरीमध्ये, कान्हेरीच्या ज्या शिल्प आहे त्या शिल्पांमध्ये आपल्याला बघायला भेटतं की विविध प्रकार बाहेर, म्हणजे डबल हम्प कॅमल, जसं तुम्ही जगताप सरांबरोबर फिरलेच असतील तर तुम्हाला बघायला भेटले असेल डबल हम्प कॅमल. हे जे कन्सेप्ट आहे भारतातली नाही, ही विदेशमधून आलेली आहे. मग एक ग्रिफिन एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये शरीर सिंहाचं असतं पण तोंड गरुडाचं असतं. ओके, असे विविध प्रकारची कला तिकडनं इम्पोर्ट करून इथे आणलेले आहे. तर म्हणजे काय, व्यापारी जेव्हा आला होता इकडे तर त्याच्या घरी, त्याच्या म्हणजे माय देशामध्ये असलेली ही वेगळी वेगळी प्रकारची कला त्यांना इथे डोनेशन देत होते आणि ते त्यांना त्या रूपात मागत होते. तर आपण स्तूपाकडे वळूया इथे सोपारात. तर 1881 मध्ये भाऊदाजी लाड यांनी एक पत्र लिहिलं होतं भगवानलाल इंद्रजित यांना आणि त्याच्यामध्ये एक स्केच पाठवलं होतं बुद्ध स्तूपाचं. ओके, तर त्यांनी म्हटलं तर नाही हे या साईटला खूप पोटेन्शियल आहे, तर तुम्ही जरा याच्यावरती लक्ष द्या. तर त्यांनी त्याच डिसेंबर महिन्यामध्ये नंतरच्या त्यांनी इकडे एक सर्वे केला. त्या सर्वेमध्ये त्यांना कळलं की इथे एक पोटेन्शियल साईट आहे, आर्किओलॉजिकल साईट आहे, कारण का हा जो स्तूप तुम्हाला आता दिसतोय हा पूर्वी असा नाही दिसायचा. हे जी ढिगार आहे मातीचे आसपास, म्हणजे याच्या परिसराच्या त्या पलीकडे किंवा या पलीकडे जो ढिगारा आहे हा अख्खा मातीचा ढिगारा त्याच्यावरती होता. ओके, आणि जेव्हा भगवानलाल इंद्रजित इथे आले आणि त्यांनी डिसाईड केलं कारण आम्ही इथे उत्खनन करू, तर त्यांनी आत्ताच्या प्रकारामध्ये जेव्हा आपण आर्किओलॉजिकल कॉन्टॅक्टमध्ये बोलतो तेव्हा विविध प्रकारचे आमच्याकडे स्टाईल्स आहे ज्याच्यामध्ये आम्ही उत्खनन करतो. तर तेव्हा त्यांनी काही न करता सरळ ते टेकड्यावरती गेले. टेकड्यावरनं अराउंड साधारण 15 फूट ते खाली खणत गेले. पाणी जसं ते 15व्या फूटला पोहोचले की त्यांना एक चौकोनी दगड भेटला. आता काही विशेष स्कॉलरांचं म्हणणं आहे की तो चौकोनी दगड तो असू शकतो, पण त्या चौकोनी दगडाच्या आत चौकोनी दगडाची एक पेटी होती असं म्हणणं होतं आणि त्या पेटीच्या आत एक दगडी कॅस्केट होतं आपण बोलतो, आणि त्या दगडी कॅस्केटमध्ये साधारण 8 गौतम बुद्धाच्या मूर्त्या होत्या. त्याच्यामधल्या 7 फ्युचर बुद्धाच्या मूर्त्या होती आणि एक मैत्रेय बुद्धांची मूर्ती होती. ओके, आणि त्या एका विशिष्ट रूपामध्ये त्या करंडकात, मोठ्या करंडकात ठेवल्या होत्या, दगडी करंडक. आणि त्यांच्या सेंटरमध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारची भांडी होती. ओके, तर एक पितळाची होती, मग एक काचेचं होतं, मग एक होतं लेड आणि एक पंचधातूचं. तर त्याच्यामधला जो चांदीचा करंडा होता त्याच्यामध्ये एक बुद्धांची एक चपटी प्लाक इमेज होती. ओके, आणि त्याला वाहिलेले काही सोन्याची फुलं होती. आणि त्याच्या सेंटरमध्ये म्हणजे पाच प्रकारच्या मधला जो पाचवा होता तो एक सोन्याचा करंडक होता, लहान एवढूसाच. त्या करंडकाच्या आत काही भिक्षा पात्र होत्या, ते तुकडे होते आणि एक हड्डीचा तुकडा होता. ओके, तर तो हड्डीचा तुकडा पूर्ण यांचा असू शकतो असं स्कॉलरांचं म्हणणं आहे, कारण का पूर्ण यांचा असू शकतो. आणि अजून काही अराउंड 130-140 सोन्याची फुलं आपल्याला त्या याच्यामधून सापडतात. असा हा उत्खनन झाला होता आणि तो आपल्यासारख्या कॉमन मॅनला ऍक्सेस नाही. तर वार्षिक म्हणजे आता तो एशियाटिक सोसायटी म्हणून तुम्ही फोर्टला काही लोकांना माहिती असेल, तर तिथे ते ठेवलेले आहे आणि कोणी गव्हर्नमेंट ऑफिशियल आला तिथे त्यांना भेट द्यायला तेव्हाच ते बाहेर काढतात. कॉमन मॅनला तो ऍक्सेस नाहीये. तर आपल्याला तो ऍक्सेस करून घ्यायचा आहे भविष्यात. तर आपण स्तूपांचे काही प्रकार बघूया. तर आपल्याला स्तूपांच्या प्रकारामध्ये चार स्तूपचे प्रकार आढळतात. तर पहिला येतो शारीरिक स्तूप. शारीरिक स्तूप म्हणजे स्तूप जेव्हा बांधतात तर त्यावेळी जे भिक्खू आहे त्यांचं निर्वाण झालं असेल तर त्यांच्या बॉडीली रिमेन्स म्हणजे त्याच्या शरीरातल्या असलेले अवशेष, जसं हड्डी असणार, हा, मग केस असणार, रक्ताचा थेंब असणार, दात असणार, नख असणार, याचे अवशेष ते लोक सेंटरमध्ये ठेवून त्यांना वर्शिप करतात. आणि दुसरा प्रकार तो पारिभोगिक. पारिभोगिकामध्ये भिक्षूंचे जे डेली म्हणजे जे दिवसाला ते लोक वापर करायचा, जसं त्यांची चालण्याची काठी, मग बेगिंग बाउल, मग त्यांचे कपड्यांचा वस्त्रांचा तुकडा किंवा त्यांची लिहायचा पेन, हे सेंटरला ठेवून एन्क्लोज करून ते लोक वर्शिप करायचे. तिसरा येतो औद्देशिक किंवा उद्देशिक, म्हणजे बुद्ध स्वतः येऊन तिथे प्रचार करून गेले आहे धम्माचा. तर जसं सारनाथ सांची, तिथे त्यांनी स्तूप बांधला आहे. आणि चौथा येतो काम्य स्तूप. काम्य म्हणजे आपण मानली भगवानकडे मानलेली जी मन्नत असते ती पूर्ण झाल्यानंतर आपण ते स्तूप बांधतो. जसं या स्तूपच्या मागे एक दगडी छोटासा स्तूप आहे, त्याला वोटिव्ह स्तूप पण म्हणतो आपण.
म्हणजे मी काही इच्छा देवाकडे ठेवली होती, ती पूर्ण झाली, त्याच्यासाठी मी हे वोटिव्ह स्तूप दान करतोय. ते अशा प्रकारे आपल्याला हे बघायला भेटतं या भागात. आणि सोपाऱ्यावर माझा बेसिक अभ्यास आहे. तर जसं मी तुम्हाला पूर्वी बोललो होतो की इसवी सन 2000 पूर्वी साली इथे खूप प्रमाणात व्यापार व्हायचा. आणि हे जे सोपारा तुम्हाला बघायला भेटतोय, हा पण रेक्लेमेटेड सोपारा बोलू शकतो आपण. म्हणजे पूर्वीच्या काळी इकडे रस्ते नव्हते, पाण्यांचे वाटा होते. ओके, म्हणजे इथून विरारपासून या हद्दीमध्ये चिखल डोंगरी नावाचं एक गाव आहे, तिकडनं ती वाट सुरू होते, ती साधारण बोळिंजला येते, बोळिंजवरनं ते स्तूपापर्यंत येतात. आता ज्या स्तूपाच्या समोर जे पाण्याची छोटी टाकी आहे, हा, तर तो पण एक जुन्या पाण्याचा मार्ग होता. आणि या भागात गास नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये विरार तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी पाण्याची टाकी बघायला भेटते आपल्याला. आणि काही परदेशातील स्कॉलर पण येऊन गेले आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्या जाग्यांचा अभ्यास केला आहे. तर त्यांचं पण हेच धारणा आहे की नाही, हा जुना जुना व्यापारी मार्गच होता, ज्याच्यामध्ये इसवी सन पूर्व 2000 सालीमध्ये जेव्हा वैतरणाच्या खाडीला गाळ लागला, गाळ म्हणजे काय, जेव्हा पाऊस पडतो जोरदार, तर पावसामध्ये डोंगरांवरनं जे पाणी येतं त्याच्याबरोबर लहान लहान कण पण येतात. ओके, तर त्यांचा एक गाळ तयार झाला. गाळ कशाला तयार झाला? जेव्हा गोड पाणी आणि खारं पाणी याचं मिश्रण होतं, तर ते खूप टाइम लावतं ते एकमेकामध्ये मिसळून घेण्यासाठी. पण जेव्हा ते मिश्रण होत असतं ना, तर त्यात एक प्रक्रिया होते, त्याच्यामुळे ते गाळ एका जागेत जमा होते. तर त्या गाळामुळे मोठी शिप्स होते ना, ते आतमध्ये येऊ शकल्या नाही. तर तोच सोपाराचा डाऊनफॉल होता, ज्याच्यामुळे लोकांना, म्हणजे जे सोपाऱ्यामधले लोक होते त्यांना छोट्या छोट्या बोटी घेऊन मेन शिपकडे जावं लागलं, तिकडनं माल घेऊन त्यांना इथमध्ये यावं लागलं. तर या संदर्भामध्ये आपल्याला ना एक टॅक्सेशन बघायला भेटतो. तर खाडीच्या त्या पलीकडे क्षत्रपांचं राज्य होतं, कारण का वैतरणा खाडीला लागून लागलेलं सफाळे गाव, सफाळे मध्ये इथे असलेलं एक गाव आहे, त्याचं नाव आठवत नाही, पण आशापुरी देवी नावाचं एक मंदिर आहे तिथे पण. ओके, आणि जेव्हा तुम्ही तिकडे व्हिजिट करणार ना, तर तिकडे पण बघितलं एक छोटंसं आयलंड आहे, त्या आयलंडमध्ये त्या गुफा कार्व केलेल्या आहे आणि त्या गुफा एवढ्या लहान आहे की तुम्ही साधारण असं बसून फक्त समुद्रावरती लक्ष ठेवू शकता.
ओके, तर Periplus of the Erythraean Sea नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की इसवी सन पूर्वी 2000 सालीमध्ये जेव्हा काही मोठे शिप्स सोपारा बंदरला यायचे, तर त्या एका पॉइंटवर डायव्हर्ट केलं जायचं. म्हणजे क्षत्रपचे जे सैन्य होतं ते एडवणला त्या गुफेंमधून त्या शिप्सवाल्यांशी संवाद करायचे, कारण बाबा तुम्ही आमच्या बॅरीगाजाला चला. बॅरीगाजा म्हणजे आत्ताचा मॉडर्न भरूच, गुजरातमध्ये असलेला. तर त्या पॉइंटवर ते लोक तिकडे डायव्हर्ट करायचे. तर अशा प्रकारची ही गंमत बघायला भेटते आपल्याला. तर त्याच्यावरती एक माझं आर्टिकल पण आहे. ओके, हे सांगून मी साधारण गेल्या पावसाळ्यात मी माझ्या एका वॉकसाठी कान्हेरीमध्ये रेकी करत होतो, तर त्यावेळी मला एक दगडी भांड सापडलं होतं. ते आता साठे कॉलेजच्या AIC डिपार्टमेंटमध्ये ठेवलं गेलेलं आहे. तर आता रिसेंटली जगताप सरांनी पण एक फोटो टाकला होता, त्याच्याकडे त्यांना पण एक दगडी भांड सापडलं होतं. तर मोस्ट प्रोबेबली ते दगडी भांड नसून एक बुद्धिस्ट कास्केट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये बुद्धांचे आपण अस्थि, जे पण हायर मंक्स असतील, जे कान्हेरीवरती अस्तित्वात असतील, त्यांचे अवशेष ठेवले जाते. आता काय झालं, तिकडे कंटिन्यू लँडस्लाईड होत राहते, त्याच्यामध्ये ते बाहेर निघालं होतं. जर तुम्ही केव नंबर 86 कधी चुकून गेलात तर 86 मध्ये तुम्हाला खूप प्रकारामध्ये हे लँडस्लाईड बघायला भेटतं आणि अशा प्रकारचे अवशेष खूप बाहेर येतात. तर ते दगडी कॅस्केट यांना पण सापडलंय, त्याचा दुसरा तुकडा मला पण सापडलाय. ओके, नाणं मी तुम्हाला दाखवतो. माझे दोन शब्द बोल. जय भीम, जय महाराष्ट्र.